दत्तात्रेय तत्त्वज्ञान चोवीस गुरूंची शिकवण जीवनात कशी वापरायची? जगात असा एक अद्भुत गुरु आहे ज्याने आपल्या आयुष्यात चोवीस गुरु मानले आणि ते सर्व गुरु होते निसर्गातील घटक. धरती, आकाश, अग्नी, वायू, कीटक, मासा, साप, कुमारी मुलगी. सृष्टीतील प्रत्येक गोष्टीतून शिकण्याची दृष्टी ज्याने दिली ते म्हणजे सद्गुरू श्री दत्तात्रेय. आज आपण जाणून घेणार आहोत दत्तात्रेयांनी निसर्गातून घेतलेल्या चोवीस शिकवणी आणि त्या शिकवणी आजच्या आधुनिक जीवनात प्रत्यक्ष कशा वापरायच्या. पृथ्वी सहनशीलता. पहिला गुरु पृथ्वी. पृथ्वी आपल्यावर कितीही भार आला तरी स्थिर राहते. कितीही जखमा झाल्या तरी पुन्हा हिरवी होते. संयम, क्षमा, स्थिरता. ताण आला, परिस्थिती कठीण झाली तरी शांत राहायला शिका. आपली प्रतिक्रिया आपल्या भविष्याचे बीज ठरते. वायू, सर्वाशी समभाव. वायू सर्वांना स्पर्शतो, परंतु कोणालाही धरत नाही. लोक काय म्हणतात, कोण काय विचार करतो याची चिंता न करता हलके राहा. अटॅचमेंट कमी करा, फ्रीडम वाढवा. आकाश, विशालता. आकाश सर्वांना जागा देतं, पण स्वतः कुणाने भरत नाही. मन मोठं करा. ईर्ष्या, मत्सर, सूड मनातील जागा व्यापतात. श्री दत्तात्रेय सांगतात, मन आकाशासारखं ठेवा. जल, पवित्रता आणि लवचिकता. पाणी जिथं जातं तिथं शुद्धता आणतं आणि कोणत्याही भांड्यात गेलं तरी त्याचा आकार घेतं. संस्कार ठेवा, पण स्वभाव लवचिक ठेवा. लोक मोडतात, लवचिक लोक घडतात. अग्निशुद्धीकरण. अग्नी सर्व कुच जाळतो, पण स्वतः कधी काळा पडत नाही. आतल्या नकारात्मक विचारांना तपश्चर्याने जाळा. ध्यान, जप, श्वसन. चंद्र बदल स्वीकारा. चंद्र वाढतो आणि कमी होतो तरी सुंदरच राहतो. जीवनात उतार चढाव येतात, पण आपली किंमत कमी होत नाही. सूर्य, कर्तव्य पालन. सूर्य कधीही आपली ड्युटी चुकवत नाही. दररोजचा प्रयत्न, देवाचा आशीर्वाद. कबूतर, अटॅचमेंटचे धोके. अतोनात प्रेम कधी कधी विनाश आणतं. संबंध ठेवा, पण स्वतःला हरवू नका. अजगर, संयम. शांत बसून योग्य वेळेची प्रतीक्षा करतो. समुद्राच्या तळात मोती असतात. आपली गुपित, आपली योजना सर्वांना सांगू नका. पतंग, मोहात अडकू नका. मधमाशी, संग्रह. अतिसंग्रह त्रास देतो. हत्ती, अहंकार. हरिण, इंद्रियाचे नियंत्रण. मासा, लालसा. लोभ आपल्याला हुक करतो. वेश्या, क्षणभंगुरता. सुख तात्पुरते आहे. कुमारी मुलगी, साधेपणा. बाणकार, एकाग्रता. साप, कोणावर अवलंबून नसणे. कोळी, स्वतःची दुनिया आपल्याच हाताने. आपली कर्मच आपलं जग तयार करतात. भृंग, संगत. ज्याच्यासोबत राहाल तसे व्हाल.
पाणी वाहणारी नदी समर्पण, अहंकार वितळवा, वाहत रहा. शरीर अनित्यता, देह तात्पुरता, आत्मा शाश्वत. मृत्यू अंतिम गुरु. मृत्यूची जाणीव माणसाला खरे जगायला शिकवते. ही चोवीस शिकवणी आहेत, पण जीवन बदलण्यासाठी एकच शिकवणी पुरेशी आहे, जर आपण मनापासून स्वीकारली तर. श्री दत्तात्रेयांनी जगाला सांगितलं, सृष्टीतील प्रत्येक गोष्ट गुरु आहे, पण फक्त शिकण्याची दृष्टी हवा. आजपासून आपल्या जीवनात थोडं संयम, थोडी शांतता, थोडं प्रेम, थोडं ज्ञान आणि थोडी दत्तकृपा इतकं पुरेसं आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. दत्तात्रेयांच्या चोवीस गुरूंचे जीवन बदलणारे तत्त्वज्ञान अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. श्री दत्त जय जय दत्त.